चला तर मग आम्ही निघालेलो आहे महाप्रसाद घ्यायला. घरी आवराआवर करून घेतले. आवराआवर म्हणजे ऑर्डरची वगैरे तयारी जी होती ती करून घेतली पूर्ण. थोडीफार ऑर्डर तयार केली आणि त्यानंतर मग संध्याकाळी म्हटलं चला आता जाऊन यावं. <clears throat> Actually ते ओळखीमधलेच आहेत आणि जे ओळखीतले असले आपण त्यांना सांगतोच. आता आपल्या घरी जो बिझनेस आपण करतो त्याची आपण ॲडव्हर्टाइजमेंट किंवा त्याची मार्केटिंग आपण चार लोकांमध्ये करतो, त्यावेळेसच तो बिझनेस चालतो. बिझनेस म्हणजे हाच आहे एक त्याचा मजबूत पाया आहे बिझनेसचा, की तुम्ही त्याची मार्केटिंग चार लोकांपर्यंत करा, तेव्हाच तुमचा बिझनेस सक्सेस होतो आणि तुम्हाला ऑर्डर्स मिळतात. तर इथं आता आम्ही घरी आवरून घेत होतो. माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिचं आवरत होते मी. आणि त्यानंतर माझं तर मी आवरून घेतलं होतं आधीच दुपारीच, कारण मला माहिती आहे जायचं होतं आणि रील्स वगैरे काढायची होती, व्हिडिओ शूट करायचा होता, त्यामुळे मी आधीच आवरून घेतलेलं. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे आवरून निघालो. तर संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे मग क्लिअरिटी इतकी व्यवस्थित येत नाही कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे तुम्ही तितकं समजून घ्या. आणि ज्या ठिकाणी आम्ही जातोय ना त्यांची ऑर्डर आम्हाला कंटिन्युअसली असते, म्हणजे गणपतीचा वगैरे काही कार्यक्रम असो किंवा त्यांच्या घरात काही छोटे मोठे कार्यक्रम असो, प्रत्येक वेळेला तिथली ऑर्डर आम्हालाच असते. पत्रावळ्याची, ग्लासची वगैरे सगळे आपणच तिथं कंप्लीट करून देतो ऑर्डर. आणि ते चार लोकांनासुद्धा सांगतात मग की माझा मित्र आहे त्यांच्याकडून घ्या. अशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग करू शकता तुमच्या बिझनेसची. तर मला भरपूर जणं विचारतात की ताई मार्केटिंग कसं करायचं, तर हा एक खूप मजबूत पाया आहे मार्केटिंगचा. अशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग केलीत ना तर 100% सक्सेसफुल व्हाल. आणि ही सुंदर पूजा त्यांच्या तिथे मांडलेली होती, गजानन महाराजांचा कार्यक्रम होता त्यांच्या तिथे. आता मला माहिती नाही त्यांनी कशासाठी ठेवलेला, पण छान वाटलं मस्त तिथे जाऊन. जेवणाची वगैरे सोय पण खूप सुंदर केलेली, बैठक बसण्याची जी व्यवस्था आहे ती पण खूप छान केलेली, ते तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्युअसली बघणारच आहात. पिठलं भाकरी, मसाले भात वगैरे सगळं जेवण अप्रतिम होतं. आणि महाराजांचा कुठल्याही देवाचा प्रसाद असो, मला जरी आमंत्रण नसलं ना तरी मला तिथं जायची इच्छा होतेच. मला देवाच्या तिथला जो काही महाप्रसाद असो, थोडा का असो ना, मी खाते. आमच्या तिथं बाकीचे जे महाप्रसाद असतात, जसं की आता स्वामींचा प्रकट दिन येतो आहे, त्यानंतर स्वामी जयंती, त्यानंतर परत गणेश जयंती वगैरे, शिवजयंती, भरपूर ठिकाणी आमच्या इथं महाप्रसाद असतो. तर छानपैकी महिला भाकरी करत होत्या आणि मस्त हाताने बनवलेल्या गरमागरम भाकरी इतकं छान लागत होतं ना, गरमागरम पिठलं होतं, खूप भारी वाटत होतं जेवायला वगैरे. आणि त्यांनी व्यवस्थासुद्धा खूप सुंदर केलेली, म्हणजे मुलांची एका साईडला आणि मोठ्यांची एका साईडला. तर ह्या साईडला अशी त्यांनी जेवणाची व्यवस्था केलेली, म्हणजे त्यांना वाढायला सोपं जाईल आणि खूप छान पद्धतीने असं अरेंजमेंट केली होती. काही वाया गेलेलं नाही, एकदम पद्धतशीरपणे. आणि त्यांनी अनाऊन्समेंटच तशी केली होती. आता ही आहे आपली प्लेन पत्रावळी आणि ह्यासोबत मग ते द्रोणसुद्धा देणार आहेत की ज्यात पिठलं असणार आहे आणि बाकी मग मेनू ते साईडला वाढणार आहे. तर तुम्ही पाहून घ्या. आता इथं आम्ही जेवायला बसलो होतो. मी म्हटलं त्यांना, चला पटकन, मला खूप भूक लागलेली आहे, पटकन आपण जेवण करून घेऊ. तर आम्ही पहिल्याच पंक्तीमध्ये जेवायला बसलो. ओम माझ्या साईडलाच बसला होता. त्याला म्हटलं मी तिकडे बस मुलांच्या, तर तो बसत नव्हता. तर अशा प्रकारे जेवणाचं ताट तयार आहे आपलं बघा. आणि किती सुंदर पद्धतीने जेवण वाढलेलं आहे. जास्त पण वाढलेलं नाही आहे, थोडं थोडंच वाढलं लिमिटमध्ये, का तर वाया जाऊ नये, देवाचा प्रसाद आहे त्यामुळे वाया जाऊ नये म्हणून. आता मी त्यांना हे सांगते की मला ना मीठ पाहिजे, कारण मिठाशिवाय माझं जेवण होत नाही, मला जेवल्यासारखंच वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की मला आधी मीठ द्या तुम्ही. मीठ वाढलेलं नव्हतं. गुळाची जलेबी होती, मसाले भात, पापड आणि भाकरी होती. छान पातळ मस्त भाकरी केलेली होती. तर अशा प्रकारे असे कार्यक्रम असतात ज्या ठिकाणी आम्ही आमची पत्रावळी वगैरे देतो, ओळखीतले काही लोक असतात. तर तुम्हीसुद्धा असा बिझनेस तुमच्या घरगुती चालू करून छोटा मोठा का होईना 15 ते 20 हजार रुपये इझिली कमवू शकता. तुम्हाला जास्त बाहेर जायची गरज नाही. आता माझ्या ज्या ऑर्डर सेट आहेत ना, ते मला फोनवरतीच ऑर्डर देतात. आम्ही फक्त तिथं डिलिव्हर करतो, आम्हाला बाहेर जायची गरज पडत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री गजानन.